गौरी गणपती विशेष गौराईसाठी आपण बरेचसे फराळाचे पदार्थ बनवतो, पण हा पारंपरिक champakali म्हणजेच चाफ्याच्या नाजूक कळ्या बघा अगदी मस्त बनवायला सोपा, म्हणजे अगदी अर्ध्या तासामध्ये सुद्धा तुम्ही अशा चाफ्याच्या या नाजूक कळ्या बनवून तयार करू शकता. ही champakali इतकी खुसखुशीत होते ना की आपण यामध्ये जरा सुद्धा मैद्याचा वापर केला नाहीये, तर घरामधलीच आपली गव्हाची जी कणिक असते त्यापासूनच या अशा नाजूक आणि खुसखुशीत चाफ्याच्या कळ्या कशा तयार करायच्या हे पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण एका भांड्यामध्ये हे असं घट्ट दाब देऊन भरून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे मी चाळून वगैरे अजिबात घेतलेलं नाहीये, कारण न चाळलेलंच गव्हाचं पीठ आपल्या आरोग्यासाठी खूप उत्तम असतं. त्यानंतर अर्धी वाटी इतकं हे आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. एक वाटी जर गव्हाचं पीठ असेल तर अर्धी वाटी रवा घालायचा आहे आणि हे दोन्हीही जिन्नस आपल्याला एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचे. आता यामध्ये काय करायचं, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला मोहन घालायचंय. तर मोहन किती घालायचं, तर साधारण दीड टेबलस्पून इतकं आपण हे साजूक तुपाचं मोहन यामध्ये घालणार आहोत. तुपाऐवजी जर तेलाचा वापर केला तरीही चालेल. हे तूप दीड टेबलस्पून मी कडकडीत गरम केलं. दीड टेबलस्पून का घालायचं, कारण एक वाटीसाठी एक टेबलस्पून, तर आपलं एक वाटी कणिक आणि अर्धी वाटी मैदा होता, म्हणून दीड टेबलस्पून मी हे साजूक तुपाचं मोहन या पिठाला असं चांगलं व्यवस्थित चोळून घेतलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडासा खाण्याचा रंग घालायचा आहे, म्हणजे चाफ्याच्या कळ्यांना छान असा पिवळसर रंग येईल. मी अगदी थोडासा रंग पाण्यामध्ये भिजवून ठेवला आणि ते पाणी घालून ही कणिक अशी छान मळून घेतली. जर तुम्हाला रंग नसेल घालायचा तरीही काही हरकत नाही. आपण जशी चपातीला कणिक मळतो ना तशीच आपली साधी अशी कणिक आपल्याला याची मळून घ्यायची आहे. आता हीच आपण झाकून अशीच थोडा वेळ बाजूला ठेवून घेऊया. तोवर या चाफ्याच्या कळ्यांसाठी आपल्याला पाक बनवायचा आहे. ज्या वाटीने आपण कणिक मोजून घेतली त्याच वाटीने एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. गॅस मी चालू केलेला आहे आणि आता हे असंच आपल्याला थोडंसं साखर विरघळेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. एकदा का साखर विरघळली ना की साधारण मिनिट दोन मिनिट मध्येच आपला पाक व्यवस्थित तयार होतो. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. एक दोन उकळ्या येऊन गेल्या की मग बघा पाक चेक करायला सुरुवात करायची, म्हणजे उकळी आल्यानंतर पुढच्या मिनिटभरानंतर पाक चेक करायला सुरुवात केली तरीही चालेल. आता बघा हे मला घट्टसर वाटतंय, आपण एकदा चेक करून बघूया. बोटावर असं घेऊन पाहायचं, बघा एक तार सहज तयार होते, म्हणजे आपला हा एक तारी पाक अगदी परफेक्ट बनवून तयार झालेला आहे. दोन बोटांच्या मध्ये फुंकर मारून मग पाक चेक केला की बरोबर एक तार लगेच येते. आता यामध्ये साखरेचे क्रिस्टल तयार व्हायला नको म्हणून थोडंसं लिंबाचा रस म्हणजे अर्धा चमचा लिंबाचा रस घातला आणि वेलचीची पावडर पाव चमचा इतकी घातलेली आहे. हे एकदा चांगलं असं मिसळून घेतलं. आता आपला हा एक तारी पाक बनवून तयार झालेला आहे. हा झाकून आपण असंच बाजूला ठेवून देणार आहोत. तोवर आता इथे आपलं पीठही चांगलं मुरलं गेलेलं आहे. रवा यामधला व्यवस्थित पंधरा वीस मिनिटांमध्ये ना भिजून तयार होतो.
यामध्ये रवा असल्यामुळे ना ही कणिक थोडीशी घट्टसर होते आणि हवी तेवढी मौसूद तयार होत नाही. म्हणून काय करायचं तर खूप वेळ मळत बसण्यापेक्षा मी असे छोटे छोटे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि हे असं चांगलं फिरवून घेते, म्हणजे अतिशय लवचिक अशी आपली ही कणिक तयार होते. बघा, फार वेळ मळण्यासाठी सुद्धा लागत नाही, अगदी मिनिटभरामध्येच भरपूर अशी आपली कणिक चांगली मळून तयार होते. रवा असल्यामुळे ना जर आपण नुसती कणिक मळत राहिलो ना तर तिला लवचिकपणा येणार नाही, म्हणून मिक्सरमधून फिरवली की अशी लोण्यासारखी छान आपली कणिक तयार होते. आता त्यातलाच एक गोळा आपण चपातीला लाटायला घेतो तेवढा मोठा गोळा घेतला आणि मोठी आपल्याला याची पोळी अशी लाटून घ्यायची आहे. अगदीच जर गरज वाटलं तर तुम्ही गव्हाच्या पिठाचा थोडंसं ही पोळी लाटण्यासाठी वापर केला तरीही चालेल. बघा, हवी तेवढी शक्य असेल तेवढी आपल्याला पातळ अशी लाटून घ्यायची आहे आणि मग ग्लासने ना हे असे आपल्याला त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. या अशा पुऱ्या तयार केल्या ना की एकाच मापाच्या आपल्या सगळ्या या चंपाकळ्या तयार होतात. त्यामुळे एक एक पुरी लाटण्यापेक्षा या पद्धतीने करायचं. आणि बघा, असं मध्यभागी ना असे वरती आणि खाली थोडं थोडी जागा शिल्लक ठेवायची एक एक सेंटीमीटर आणि मग या अशा आपल्याला काप तयार करून घ्यायचे आहे. आणि हे असं गोल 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 फिरवायचं आहे. दोन्ही बाजूने वर खाली एक एक सेंटीमीटर फक्त शिल्लक ठेवलेलं आहे. आणि हे असं चांगलं आपण जसं चॉकलेटचं कसं गोल गोल करतो तसं दोन्ही बाजूने असं गोल गोल करून घ्यायचं. आपली ही चंपाकळी बनवून लगेच तयार होते. भराभर या चंपाकळ्या अशा तयार होतात. म्हणजे एक जर आपण मोठी पोळी लाटली ना की सात ते आठ चंपाकळ्या आपल्या लगेच तयार होतात. हे दोन्ही टोकं अशी पातळ करून घ्यायची, म्हणजे ना जेव्हा आपण त्या तळायला घालतो तेलामध्ये त्यावेळेस ना ते व्यवस्थित तळलं जातं. ते जर जाडसर ठेवलं आणि व्यवस्थित जर दाबून घेतलं नाही ना तर त्या तेलामध्ये जाऊन सुटण्याची शक्यता असते. या पद्धतीनेच भराभर अशा आपल्या या सगळ्या मी चंपाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या तेलात तळून घेऊया. इथे तेलही चांगलं कडकडीत गरम करायचं आणि गॅसची आच लहान ते मध्यम करायचं आणि मध्यम आचेवरती या आपल्याला अशा तळून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये बसतील ना अशा इतक्या सात आठ चंपाकळी एका वेळी जरी तळायला घातल्या तरी काहीच हरकत नाही. बघा, त्याच्या पाकळ्या ना छान अशा उमलल्यासारख्या झाल्या आहेत. तेलामध्ये जेव्हा घालतो ना तेव्हा छान पाकळ्या उमलल्यासारख्या होतात. सुरुवातीला जरी त्या उमललेल्या दिसत नसतील ना तरी सुद्धा तेलामध्ये छान अशा सगळ्या खुलल्या जातात. आता बघा, बुडबुडे बऱ्यापैकी कमी झाले आणि छान असा रंग बदलला की मग लगेच आपल्याला या काढून घ्यायच्या आहेत. फार वेळ सुद्धा लागत नाही, कारण आपण अगदी पातळ अशी या पारी लाटून घेतली होती. दुसरी सुद्धा बॅच याच पद्धतीने अशी टाकून घ्यायची आहे. बसतील जेवढ्या कढईत तेवढ्या एका वेळी जरी केल्या ना तरी काही हरकत नाही. फक्त जेव्हा आपण त्यांना हलवतो त्यावेळेस अगदी अलगद हाताने हलवून घ्यायचं, म्हणजे त्यांच्या ज्या पाकळ्या आहेत त्या मोडल्या जाणार नाहीत.
आणि या सुद्धा चंपाकळ्या आपल्याला व्यवस्थित अशा खरपूस रंगावरती हलकासा रंग बदलेपर्यंत या तळून घ्यायच्या आहेत. बघा, ही दुसरी बॅच सुद्धा आपली बनवून तयार झालेली आहे. आता या आपल्या सगळ्या चंपाकल्या मी या पद्धतीने तयार करून घेतल्या आणि मग हे आपलं जे पाक होतं ना तो सुद्धा आता कोमट आहे. आपल्याला चंपाकळी थंड असेल तरी चालते, फक्त पाक मात्र आपल्याला कोमट असायला हवा. कोमट पाकामध्ये या अशा घालायच्या, सगळ्या बाजूने पाकामध्ये अशा बुडवून घ्यायच्या आणि मग लगेच आपल्याला या एखाद्या जाळीच्या भांड्यामध्ये काढून ठेवायच्या आहेत. फार वेळ सुद्धा आपल्याला ना या अशा घालून ठेवायच्या नाही. पाकामध्ये घालताना पाक कोमट असेल याची मात्र खात्री करायची, कारण कोमट पाक असेल तरच मग व्यवस्थित याला पाक मुरला जातो आणि लागला सुद्धा जातो. त्यामुळे कोमट पाक असेल तेव्हाच यामध्ये घालायच्या. जरी चंपाकळ्या गरम असतील ना तरीही चालतील, पण पाक मात्र कोमटच असायला हवा. गरम पाकात घातल्या तर मात्र त्या नरम पडण्याची शक्यता असते. या अशा जाळीच्या भांड्यात काढून ठेवल्या की मग त्यांचं जास्तीचं जे पाक असतं ते सगळा पाक निथळून जातो. थोडासा पाक ना मी वाटीमध्ये काढून घेतला होता आणि त्यामध्ये खाण्याचा हिरवा रंग घातला, म्हणजे कळ्यांचं जे देठ असतं ना त्याच्यासारखं हे छान असं हिरव्या रंगाचं दिसतं. हे करणं फार ऐच्छिक आहे, केलंच पाहिजे असं काही नाही, पण याच्याने या छान अशा चाफ्याच्या कळ्यासारख्या छान चंपाकळ्या आपल्या दिसतात. सगळ्याच मी अशा तयार करून घेतल्या. बघा काय सुंदर दिसत आहेत. गौराईसाठी तर तुम्ही या आवर्जून नक्की तयार करून पाहाच किंवा आदल्यामधल्या वेळेत मुलांसाठी सुद्धा हा असा कुरकुरीत पारंपरिक पदार्थ नक्की तयार करा. मुळात म्हणजे ह्यामध्ये मैदा नाहीये, त्यामुळे हा पदार्थ अतिशय हेल्दी आहे. तुम्ही सुद्धा मुलांना डब्यात देण्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी अशा या चंपाकळ्या नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.